खुशखबर, खुशखबर! ज्या उमेदवारांची पदवी झालेली आहे, ज्या अशा विद्यार्थ्यांची ज्यांची पदवी पूर्ण झालेली आहे, कम्प्युटर डिप्लोमा झालेला, अशांसाठी सुवर्ण संधी आलेल्या आहेत. IBPS मार्फत 10,000पेक्षा जास्त जागांची मेगा भरती आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला सर्व काही बघायचं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे अरविंद Gutte. तर मित्रांनो, आपण जे आतुरतेने वाट पाहत होतात किंवा जी काही पदवी झालेली आहेत, अशांसाठी एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे, जे की IBPS जे क्लर्क आहेत, म्हणजे IBPS मार्फत लिपिक पदाची 10,000पेक्षा जास्त म्हणजे 10,277 जागांसाठी मेगा भरती निघालेली आहे. की जे पदवी झालेली आहे, ज्यांचं कम्प्युटर झालेलं आहे, MSc IT झालेलं आहे, टायपिंग झाले, अशांसाठी ही सुवर्णसंधी चालून आहे, जी की लिपिक पदासाठी 10,000पेक्षा जास्त पद म्हणजे उमेदवारांना संधी भेटणार आहे. 10,000पेक्षा जास्त संख्या आहे मित्रांनो. तर आपण याबद्दल जे आता ही जागा आहेत, मग ह्याला क्वालिफिकेशन काय आहे, ह्याला कशा प्रकारे असणार आहे, ही आपण सगळी माहिती आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की या व्हिडिओचा महत्त्वाचा आहे म्हणजे फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आता या पदासाठी, या लिपिक IBPS मार्फत जी लिपिक पदाची आहे, त्या पदासाठी जे काही क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक पात्रता आहे, ती पात्रता कोणती असेल? तर तुम्हाला कोणत्याही शाखेतील जी पदवी असेल, डिग्री असेल, जी काही पदवी आहे, कोणत्याही शाखेची असेल तरी तुम्हाला इथे क्वालिफाईड आहात. पण त्यासोबत तुम्हाला संगणक साक्षरता म्हणजे तुम्हाला संगणकाचं, कॅम्प्युटरचं माहिती असणे, ज्ञान असणे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ऑपरेटिंग किंवा सर्व काही गोष्टी तुम्हाला माहिती असणे अनिवार्य, कंपल्सरी आहे. त्यासोबत तुम्हाला भाषेत जे काही डिप्लोमा, समजा जे काही कोणी कम्प्युटर डिप्लोमा असेल तोसुद्धा इथे चालणार आहे. त्याची कम्प्युटर इंजिनियर म्हणजे पदवी जरी असेल तरी इथं तुम्हाला हे होणार आहे. तसंच तुम्हाला जे काही MSIT, ITIमध्ये कोपा वगैरे असे काही जरी ट्रेड असेल तरी तुम्हाला त्या डिप्लोमासोबत म्हणजे पदवीसोबत ते तुम्ही क्वालिफाय असणार आहात. त्याच्यानंतर आता आपण जर विचार केला तर वयाची अट, तर मित्रांनो तुमचं एक या भरतीसाठी 1 ऑगस्ट 2025 रोजी 20 ते 28 वय वर्ष पूर्ण असलं पाहिजे. याच्यामध्ये जे काही शासकीय नियम आहेत त्यानुसार ST, SC, ST या कॅटेगरीसाठी 5 वर्षाची सूट आहे. तसेच OBC कॅटेगरीसाठी 3 वर्ष सूट दिलेली आहे.
तर तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला सूट सवलत जी काही सरकारी शासकीय नियमानुसार तुम्हाला काय आहे, सूट भेटलेली आहे. त्याच्यानंतर आता हा फॉर्म भरण्यासाठी किंवा या पदासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला फीस किती असेल, कोण्या कॅटेगरीला, तर मित्रांनो जनरल आणि OBC कॅटेगरीसाठी 850 रुपये तुम्हाला फीस आहे. तसेच SC, ST, PWD म्हणजे अपंग, एक्स सर्व्हिसमॅन ह्यांना 175 रुपये फीस असणार आहे. तर मित्रांनो आता मग ह्या सर्व गोष्टी आहेत, यांचा फायदा जे बँकिंग क्षेत्र आहे त्याच्यामध्ये सर्व काही जे काही बँका इन्क्लूड आहेत तिथे तुम्हाला लिपिक म्हणजे क्लर्क या पदासाठी असणार आहे. तर मित्रांनो जो ऑनलाईन अर्ज आहे, तुम्ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही 21 ऑगस्ट 2025 आहे. म्हणजे तुम्ही 21 ऑगस्ट 2025च्या अलीकडे तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. तसंच तुमची जी PET आहे ते असेल ती तुमची सप्टेंबर महिन्यामध्ये असणार आहे आणि जी पूर्वपरीक्षा असेल ती पूर्वपरीक्षा ऑक्टोंबर 2025ला असणार आहे आणि जी मुख्य परीक्षा आहे, मेन्स आहे, जी नोव्हेंबर 2025ला असणार आहे. तर मित्रांनो आता या जी काही परीक्षा आहेत किंवा या पदासाठी क्वालिफिकेशन काय असणार, म्हणजे तुमचं या परीक्षेसाठी जी एक्झाम असणार आहे त्या एक्झामचा तुम्हाला कोणकोणते विषय असणार आहेत, कोणकोणत्या गोष्टी आहेत ती आपण आता बघू. जे आता जी पहिली परीक्षा आहे प्राईम आहे ती इंग्लिश लँग्वेज असणार आहे, जी की त्याला 30 प्रश्न असणार आहेत आणि मार्कसुद्धा किती असणार आहेत, 30 असणार आहेत. पण हे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला 20 मिनिट दिले जाणार आहे. त्याच्यानंतर न्यूमरिकल म्हणजे मॅथेट जे असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 35 प्रश्न असणार आहेत, 35 मिनिटच देण्यात आहेत. त्याच्यानंतर रिझनिंग आहे, रिझनिंगसुद्धा 35 प्रश्न असणार आहेत आणि 35 मार्कासाठी असणार, म्हणजे टोटल जर हे केलं तर 100 प्रश्न असणार आहेत जे की 100 मार्कासाठी असणार आहेत आणि ते तुम्हाला 60 मिनिटामध्ये सोडवायचं आहे. म्हणजे तुमची प्रायमरी जी पूर्वपरीक्षा आहे ती तुम्हाला 100 मार्काची असणार आहे आणि 60 मिनिटामध्ये तुम्हाला सोडवायचे आहे. तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग आहे जी की 0.25 असणार आहे. 4 जर तुमचे प्रश्न चुकले तर तो तुमचा 1 मार्क मायनस होणार आहे. त्याच्यानंतर जी मेन आहे, आता मेन एक्झामसाठी काय असणार आहे, जे की जनरल का फायनान्शियल जे काही असणार आहे त्याच्यापैकी तुम्हाला किती 40 प्रश्न असणार आहेत जे की तुम्हाला 50 मार्काचे असणार आहेत आणि त्यांना तुम्हाला जो टायमिंग आहे तो 20 मिनिटाचा आहे. त्याच्यानंतर जनरल इंग्लिश आहे, जे जनरल इंग्लिश आहे ती त्यांचेसुद्धा 40 प्रश्न असणार आहे, जे की त्याला 40 मार्क असणार आहेत आणि त्यांचा जो टायमिंग आहे तो 35 मिनिटाचा आहे. नंतर रिझनिंग आहे, रिझनिंगसुद्धा 40 प्रश्न असणार आहेत, पण रिझनिंगसाठी 60 मार्क असणार आहेत, त्यांनासुद्धा 35 मिनिटाचा टायमिंग असणार आहे. त्याच्यानंतर जे आता टोटल जर आपण विचार केला तर 155 प्रश्न असणार आहेत, जे की 200 मार्कासाठी असणार आहेत आणि या सर्व परीक्षेसाठी 120 मिनिटाचा तुम्हाला काय असणार आहे, टायमिंग असणार आहे, जे की याच्यामध्ये सुद्धा तुमचा निगेटिव्ह पॉईंट असणार आहे, ज्याच्यामध्ये निगेटिव्ह तुमची मार्किंग होणार आहे. या सर्व ह्याचा संधी घ्या. पदवी झालेल्यांनी हे करा. असेच नवीन जाहिराती घेऊन येतच राहू. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे जुने असतील त्यांना आवडलं असेल जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.